नोंदणी करता येणार आहे. शेती उत्पादित मालाप्रमाणेच दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं दूधाला आधारभूत किंमत ठरवून देण्याबाबतचा कायदा तातडीनं करावा, अशी मागणी दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. या संदर्भात विखे पाटील यांनी अमित शहा यांना सविस्तर पत्र लिहिलं आहे. यामध्ये राज्यातील दुग्ध व्यवसायाची सद्यस्थिती, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या आणि राज्य सरकारनं वेळोवेळी घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली आहे. इतर शेती उत्पादनाप्रमाणेच दुधाला देखील हमीभाव देण्याचा केंद्र सरकारनं निर्णय घेतल्यास याचा मोठा दिलासा दूध उत्पादक शेतकऱ्यांना तसंच या व्यवसायाला मिळेल, असा विश्वास मंत्री विखे पाटील यांनी पत्रातून व्यक्त केला आहे. हमीभावाबाबत निर्णय झाल्यास केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाठबळ मिळेल, अशी अपेक्षा मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. परळी वैद्यनाथ परभणी रेल्वे रूळ दुहेरीकरणात.